नमस्ते मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये माझ्या मागे दिसत आहेत की ही जी आहेत मेथीची भाजी आहेत. तर ही मेथीची भाजी 100% ऑर्गॅनिक आहे का? तर नाही मित्रांनो, ही आहेत 30% ऑर्गॅनिक आणि 70% ही रासायनिक आहेत. कारण की ऑरगॅनिक शेती ही, कारण की बहुतेक लोक बोलतात म्हणजे 100% ऑरगॅनिक शेती होऊ शकते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये 100% ऑरगॅनिक शेती ही केली जाऊ शकते, पण नाही, ते खोटं आहे. कारण की 100% ऑरगॅनिक शेती ही जी आहेत ती होऊ शकत नाही. कारण की त्याच्यामध्ये आपल्याला जो आपला खर्च आहे तो आपल्याला 100, समजा एक उदाहरण द्यायचं ठरलं तर 100 रुपये आपल्याला त्याच्यामध्ये टाकावे लागतील आणि आपल्याला फक्त 50 रुपये भेटतील. तर इतका आपल्याला तोटा होणार असेल शेती करण्यामध्ये तर आपण कशाला ऑरगॅनिक शेती करणार आहोत? तर आज मी तुम्हाला ऑरगॅनिक शेती म्हणजे सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती या शेतीमधला फरक सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि त्यापूर्वी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. हे दिसत आहेत मेथीची भाजी. तर ही मेथीची भाजी आहे ती 100% ऑरगॅनिक आहेत का? तर नाही, ती 30% ऑरगॅनिक आहेत आणि बाकीचे 70% ही रासायनिक आहेत. कारण की बहुतेक लोक असं बोलतात की 100% ऑरगॅनिक शेती ही केली जाऊ शकते आपल्या भारतामध्ये, पण नाहीत, 100% ऑरगॅनिक शेती ही केली जाऊ शकत नाहीत. कारण की ऑरगॅनिक शेतीला आपण एक एक्झाम्पल द्यायचं जर ठरलं तर आपण त्याच्यामध्ये 1000 रुपये जर आपला जो लागवड घातला तर आपल्याला त्याच्यामधनं फक्त 500 रुपये इतका नफा निघत आहेत. तर मग आपण कशाला ती ऑरगॅनिक शेती करणार आहोत? आणि सरकार आपल्याला बोलत असतं की शेतकऱ्यांनी ऑरगॅनिक शेतीवर जास्त भर दिला पाहिजे किंवा ऑरगॅनिक शेती केली पाहिजे. तर तुम्हीच सांगा, आपण 1000 रुपये त्यात टाकत आहोत आणि 500 रुपये आपल्याला त्याच्यामधून नफा मिळत आहोत, तर आपण कशाला ऑरगॅनिक शेतीकडे वळणार आहोत? आणि असं नाही येत ना की सरकार आपल्याला बोलतं की तुम्ही ऑरगॅनिक शेती करा, पण त्या ऑरगॅनिक जो माल आहे त्या मालाला भाव काय वेगळा देत आहेत किंवा त्या मालाचा एक फिक्स भाव वेगळा आहे, असं पण काही नाही येत ना. तर असं जर असतं तर आपण नक्कीच ऑरगॅनिक शेती केली असती आणि त्याचा जर भाव व्यवस्थित भेटत असेल तर आपल्याला करायला काहीच हरकत नाही येत, पण तसं काहीच नाही येत, त्याच्यामुळे आपण रासायनिक शेती करत आहोत. तर ऑरगॅनिक शेती म्हणजे काय आणि रासायनिक शेती म्हणजे काय? तर ऑरगॅनिक शेती म्हणजे जो निसर्गातला पालापाचोळा आहे, जे शेणखत आहे, गांडूळ खत आहेत किंवा लेंडी खत आहेत किंवा आपलं जीवामृत आहेत, जे घनामृत आहेत, ह्या सगळ्यांपासनं जे आपण खत तयार करून आपल्या जमिनीमध्ये टाकतो त्याला बोलतात ऑरगॅनिक शेती करणं. आणि रासायनिक शेती म्हणजे तुम्हाला माहीत असेल रासायनिक शेती म्हणजे काय आहे की आपण जे युरियाच्या गोण्या किंवा ज्या खताच्या गोण्या आहेत, जेव्हा रासायनिक पद्धतीनं त्याच्यावर प्रक्रिया करून जे खत बनवलं आहे त्याला आपण रासायनिक खत असं बोलतो. तर आणि दुसरी एक गोष्ट, आपल्याला शेतीसाठी जी अवजारे हवी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ट्रॅक्टर किंवा बहुतेक सारे अवजारे आहेत, ते आपल्याला सरकारकडनं घ्यावे लागतात. पण ते घेण्यासाठी सुद्धा सरकारने आपल्याला त्याच्यावर GST केलेली आहेत. अक्षरशः मागे मी एक रोटावेटर घेतलं, ते मला 80,000ला पडलं असेल, तर त्याच्यावर अक्षरशः 22% त्यांनी GST काढून घेतली. मग तुम्ही सांगा शेतकऱ्यांनी कसं करायचं कसं? मग माझं ते एक म्हणणं आहे, जर शेतकरी ऑरगॅनिक शेती करायला लागला आणि आपला माल जो आहे तो स्वतःच खाऊ लागला, तर तुम्ही खरंच सांगा, हे जे मोठमोठे नेते आहेत किंवा हे जे आपलं पूर्ण समाज आहेत, ज्यांच्याकडे शेती नाही आहे, जे नोकरीवाले आहेत, ते जगू शकतील का बिना भाजीपाल्याचे? मग शेतकऱ्यांनी हेच करायला हवं, ऑरगॅनिक शेती करायला हवी आणि आपला भाजीपाला जो आहे तो स्वतःच खाल्ला पाहिजे. आणि इतर एकामेकामध्ये जर वाटला ना तर सगळे उपाशी मरतील. तर अशा परिस्थितीमध्ये माझं एक मत आहे की सरकारनं शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष द्यावं. एक गोष्ट आपल्या बघा, एक आपल्या आपल्या भारतामध्ये कांद्याला जर खूपच भाव जर वाढला, खूपच भाव वाढला, तर सरकार काय करतं, तोच कांदा दुसरीकडनं आयात करतो. म्हणजे याचा परिणाम काय होतो, दुसरीकडनं आलेला कांदा आणि आपल्या देशामधला कांदा, तर यांनी काय होतं की माल भरपूर होतो, तर त्याच्यामुळे भाव लगेच आपोआप खाली आणतो सरकार. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा काही फायदाच होत नाहीत. आणि मला एक बोलायचं आहे की आपला देश म्हणजे आपल्या देशातील लोकांचे पोट भरण्यासाठी आपला शेतकरी हा सक्षम आहेत, बाहेरून आयात करायची गरजच नाहीत. कशासाठी बाहेरून आयात कशासाठी करायचे? हां, जो माल आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत ना, तुम्ही त्याची आयात करू शकता बाहेरून, पण जो माल आपल्याकडे आहेत ना तर त्याची आयात नाही केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्याच मालाचा अगदी व्यवस्थित असा भाव दिला पाहिजे. आणि दुसरं एक आहे, कुठल्या पण शेतीमालाचे जो बाजारभाव आहेत ना तो तुम्ही एक स्थिर बाजारभाव ठेवा. स्थिर बाजारभाव राहतच नाही. एखाद्या वेळेस 1-2 वर्षातनं खूपच मालाला खूपच भाव येतो आणि मग 2-3 वर्ष मालाला भावच भेटत नाही. ते येऊन एकच होतं, म्हणजे शेतकऱ्याला एखाद्या वर्षी खूप तो श्रीमंत होतो आणि नंतर 2-3 वर्ष पूर्ण तो दुष्काळामध्ये किंवा त्याला कसल्याही मालाचा भाव वगैरे भेटत नाही, तो अशा परिस्थितीमध्ये जातो. तर त्याच्यामुळे तुम्ही जे मालाचे जे दर आहेत ना, प्रत्येक मालाचे जे दर आहेत ना ते स्थिर ठेवा आणि शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. तर शेतकरी ऑरगॅनिक शेती काय कुठलं पण जे सरकार सांगत आहेत ना तसं करेल, पण ऑरगॅनिक शेतीमुळे हा कोणाचाही फायदा होणार नाही. हो, आपण आपल्या घराजवळ आपण 2-3 वाफे प्रत्येक मालाचे जर लावले आणि त्याला ऑर्गॅनिक पद्धत जर दिली आपल्या खाण्यासाठी तर ठीक आहे, कारण की यांनी काय होतं, आपल्यामध्ये कुठली रोगराई होणार नाही, आजारपण वाढणार नाहीत. तर आपण स्वतःसाठी ऑर्गॅनिक शेती करत आहोत ना, तो एकदम बेस्ट पर्याय आहे. तर माझ्या मते एकच मत आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक ज्याच्याकडे शेती आहेत ना, तर प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या खाण्यापुरतं आपल्या घराजवळ थोडीशी ऑर्गॅनिक शेती ही जरूर केलीच पाहिजे आणि तोच माल खाल्ला पाहिजे. कारण की जे रासायनिक माल खाऊन येत ना, आजारी पडतो. आणि जर या सरकारनं आपल्या शेतकऱ्यांकडे जर लक्ष दिलं ना, तर अर्थातच आपले शेतकरी जे आहेत ना ऑर्गॅनिक शेतीकडे वळायला तयार होतील. पण मग इतकंच आहे की त्या मालाचा भाव जो आहे ना तो स्थिर ठेवा, म्हणजे शेतकरी पण तुम्हाला, सरकारला पण सपोर्ट करेल. मित्रांनो, माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. नमस्कार.